लाडक्या बहिणींसाठी या क्षणाची सर्वात मोठी अपडेट, जून हप्त्याचे पंधराशे रुपये आले आज. खातं चेक करा, मोबाईलचे एस एम एस चेक करा. अचानकपणे आज पैसे पडले सर्व खात्यात, लाडक्या बहिणींच्या खात्यात. तुम्ही सर्वजण वाट बघत होते ना, पैसे कधी येतील, पैसे कधी येतील, पैसे कधी येतील. अखेर अखेर बहिणींनो पैसे येणे सुरू झाले. ही सर्वात मोठी खुशखबर आहे लाडक्या बहिणींसाठी. तुमची प्रतीक्षा संपली बहिणींनो. तुम्ही एवढ्या दिवस जे वाट बघत होते पैसे येतील, पैसे येतील, परंतु पैसे काही खात्यामध्ये जमा होत नव्हते. अखेर सुरुवात झाली आणि थेट लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे येणे सुरू झाले. ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे. अजूनपर्यंत पैसे तुमच्या खात्यात आले नसेल तर थोडी वाट बघा, अचानकपणे पैसे खात्यामध्ये येतील. थोडी वाट बघा, जास्त प्रतीक्षा करण्याची गरज नाही, थोडी वाट बघा आता फक्त, कारण आता वेळ झालेली आहे. जून हप्त्याचे पैसे कोणत्या क्षणी तुमच्या खात्यात पडणार आहेत. ओके, ही सर्वात मोठी खुशखबर होती.